DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पवना धरण येथे ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे यांच्या हस्ते जलपूजन. अखिल मराठी पत्रकार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे आणि शहरातील पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये पवना धरण 100% भरल्यामुळे आज शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी जलपूजन करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब ढसाळ, सुनील उर्फ बापू कांबळे, प्रवीण शिर्के, विनय लोंढे, संतलाल यादव, सूरज साळवे, देवा भालके, जितेंद्र गवळी, दिलीप देहाडे, संतोष जराण, गणेश शिंदे आदी पत्रकार उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार बापूसाहेब गोरे म्हणाले की गेली 3 वर्ष झाली पिंपरी चिंचवड शहरातील पत्रकारांच्या वतीनं पवना धरण 100% भरल्यानंतर जलपूजन करण्यात येते. मागील 3 वर्षांपासून महापालिकेचा कारभार अधिकारी वर्ग चालवतात. लोकप्रतिनिधी नसल्यानं परंपरा खंडित होऊ नये या उद्देशानं पत्रकारांनी गेली 4 वर्षांपासून जलपूजन करण्याची परंपरा चालवली जात आहे. मागील 15 दिवसांपूर्वी पवना धरण पूर्ण भरले, मात्र गणेशोत्सवाच्या व्यस्त कामामुळे जलपूजन करण्यास उशीर झाला आणि आज दिनांक 13 सप्टेंबर रोजी जलपूजन करण्यात आले. पवनामाई वर्षभर पिंपरी चिंचवडकरांची तहान भागवण्याचं अतिमहत्वाचं काम करते. त्याचीच उत्तराई म्हणून आणि पवनाई माईचे आदरातिथ्य राखले जावे या उद्देशानं जलपूजनाचं आयोजन करण्यात येतं. पवना धरणातील जलाचं पूजन पुष्पहार, श्रीफळ वाहून करण्यात येत असल्याचेही श्री गोरे यांनी सांगितले. पवनामाई जलपूजनानंतर पत्रकारांनी जलविहाराचा आनंद घेतला.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.